गाजराचा हलवा सगळ्यांच्या आवडीचा गोड पदार्थ, सगळ्यांना तो बनवताही येतो, पण आज आपण त्याची अशी परफेक्ट पद्धत पाहणार आहोत ज्यामुळे अगदी अचूक प्रमाणात गोड आणि जसा लग्न समारंभात आपल्याला हलवा खायला मिळतो अगदी तीच पद्धत आपण पाहणार आहोत. एकदम परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. व्हिडिओ टिप्स आणि ट्रिक्ससह तुमच्यासोबत शेअर केलं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम आचारी स्टाईल हॉटेलमध्ये किंवा लग्नामध्ये जसा गाजराचा हलवा मिळतो अगदी तोच टेक्स्चर, तीच चव आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं 1.25 किलो गाजर घेतलेले आहेत. 1.25 किलो गाजर याच्यासाठी घेतलेले आहेत की आपण ज्यावर ज्या याच्या साली काढतो, त्याचे शेंडे काढतो, त्यामुळे गाजराचं वजन कमी होतं आणि बरोबर आपण 1 किलोच्या प्रमाणात जेव्हा सामान घेतो तेव्हा ते कमी जास्त होतं. त्यामुळे गाजर 1 किलो गाजराचा हलवा जर करायचा असेल तर त्यासाठी बरोबर 1.25 किलो गाजर घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मीडियम साईजचे गाजर घ्यायचे आहेत, खूप मोठेही गाजर घ्यायचे नाही आणि खूप लहानही नाही. मीडियम साईजचे गाजर स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर पिलरच्या मदतीने त्याच्यावरच्या साली काढून त्याचे शेंडे काढून मस्तपैकी गाजर किसून घेतलेले आहे. तुम्ही गाजराचा किस बघू शकता. गाजरामध्ये जे आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत ते कधीच मी कापून घेत नाही. मिक्सरच्या भांड्यात समप्रमाणात काजू आणि बदाम घालायचे आणि या प्रकारे पल्स मोडवर त्याला एक 30 सेकंद फिरवून घ्यायचं. अगदी परफेक्ट टेक्स्चरचे काजू बदाम आपल्याला मिळतात. जे काही बारीक त्याचा भुगा झालेला आहे तो भुगा पूर्ण गाजराच्या हलव्यात मिक्स होतो आणि जे तुकडे आहेत ते वरून आपल्याला दिसायला छान लागतात. सगळा 1 किलो गाजराचा किस मी कढईमध्ये घातलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे अर्धी वाटी तूप. पूर्ण गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला पाऊण वाटी तूप लागतं. सुरुवातीला अर्धी वाटी घातलेलं आहे आणि उरलेलं पाव वाटी आपल्याला नंतर घालायचं आहे. तूप घातल्यानंतर एक 6 ते 7 मिनिटं या प्रकारे गाजराचा किस हलवून घ्यायचा. त्याचा रंग बदलला आणि थोडंसं ते मऊसूद व्हायला सुरुवात झाली की मी इथं घातलेलं आहे 2 कप दूध. नॉर्मल आपली जी घरची वाटी असते त्या वाटीने किंवा कुठल्याही एका मेजरिंग कपाने तुम्ही हे मोजून घेऊ शकता. अर्धी वाटी तूप घातलेलं आहे आणि 2 वाटी दूध. दूध घातल्यानंतर एक 8 ते 10 मिनिट याला छान गॅसवर या प्रकारे शिजू द्यायचं आहे. त्यासोबतच मी घातलेले आहेत आपण जे मिक्सरला बारीक फिरवून घेतले आहेत ते ड्रायफ्रूट्स. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकतो. मी इथं काजू बदाम घातलेले आहेत आणि थोडेसे अख्खे मनुके मिक्स करून 8 ते 10 मिनिटं जोपर्यंत जे मधलं दुधाचं टेक्स्चर आहे ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे 100 ग्रॅम खवा. तर खवा घालणं दरवेळेस गरजेचंच आहे असं नाही, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण परफेक्ट हॉटेल स्टाईल किंवा आचार्यासारखं जर तुम्हाला टेक्स्चर आणायचं असेल तर गाजराच्या हलव्यामध्ये खवा घालणं गरजेचं आहे. 1 किलो किसासाठी किंवा गाजरासाठी मी 100 ग्रॅम खवा घातलेला आहे आणि बरोबर 1.5 वाटी साखर.
हलवा बनवताना जर खवा मिळाला नाही तर काय करायचं? स्वीट होममधले 100 ग्रॅम खव्याचे पेढे आणायचे. 3 ते 4 पेढे येतात आणि ते कुस्करून हलव्यामध्ये घालायचे. सेम चव लागते, फक्त साखर टाकताना थोडीशी कमी घालायची, कारण पेढे गोड असतात, त्यामुळे आपली चव बॅलन्स झाली पाहिजे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इलायचीचा फ्लेवरसुद्धा थोडीशी विलायची कुटून यामध्ये घालू शकता, पण मला प्लेन आवडतो त्यामुळे मी विलायची वगैरे यामध्ये घालत नाही. खवा घालून साखर छान व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर अजून 10 ते 12 मिनिटं याला शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता हळूहळू याचं टेक्स्चर आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हा आणखी सुंदर दिसण्यासाठी मी तर टरबूजाच्या बिया घातलेल्या आहेत, ज्या टोटली ऑप्शनल आहेत, या फक्त दिसण्यासाठी आहेत, चवीमध्ये याचा काहीही संबंध नाही. तुम्ही बघू शकता पूर्णपणे हलवा आता आपला घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला इथं घालायचं आहे 2 ते 3 चमचे तूप, म्हणजे जे आपलं उरलेलं पाववाटी तूप होतं ते इथं घालायचं. यामुळे काय होतं, आपल्या हलव्याला टेक्स्चर खूप छान येतं. तुम्ही बघू शकता रंग आणि टेक्स्चरसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. जसा बाजारात हलवा मिळतो, आचार्याकडे हलवा मिळतो, अगदी परफेक्ट तसाच हलवा बनून तयार होतो. गरमागरम सर्व करायचा हा हलवा तुम्ही एक दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून खाऊ शकता, 2 दिवस आरामात टिकतो. साखरेचं प्रमाण, सर्व गोष्टीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीने हलवा ट्राय करून नक्की बघा. आणि मला वाटतं हलवा खूप काही असा वेगळा लागत नाही, आपल्या नॉर्मल गोड पदार्थासारखाच लागतो, पण TV सिरियलमुळे आणि पिक्चरमुळे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. हा परफेक्ट हलवा या सीझनला ट्राय करून बघा, कमेंट्स करून सांगा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.